नमस्कार, इंडिया स्टेट स्टोरीजमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. हा प्रकल्प भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमांच्या उत्क्रांतीचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठांतर्गत सेंटर फॉर लेजिस्लेटिव्ह एज्युकेशन अँड रिसर्चद्वारे चालवला जातो.
संस्थानांचं विलिनीकरण ही एक खरंच खूप गुंतागुंतीची प्रक्रिया होती, ज्यातून नवीन राज्ये ही पार्ट ए, बी, सी आणि डी अशा चार प्रशासकीय श्रेणींमध्ये विभागली गेली.
हो, आणि ह्या मालिकेत प्रामुख्याने आपण पहिल्या तीन वर्गांवर म्हणजे पार्ट ए, बी आणि सी वर लक्ष केंद्रित करणार आहोत.
बरोबर. आणि पहिल्या काही भागात आपण पार्ट एच्या अंतर्गत येणारी राज्य पाहतो आहोत, म्हणजे ज्या संस्थानांना त्यांच्या जवळच्या ब्रिटिश प्रांतांमध्ये विलीन करून घेतलं गेलं.
अगदी. म्हणूनच त्यांना पार्ट ए मध्ये स्थान मिळालं, जे पूर्वी ब्रिटिश गव्हर्नरचे प्रांत होते. यात आपण बघितलं बडोद्यासारखं मोठं राज्य होतं, कोल्हापूर होतं.
आणि संदूरसारखी लहान किंवा कमी ज्ञात राज्य पण होती. गुजरात आणि ओरिसाच्या प्रदेशातली छोटी छोटी संस्थानही होती.
आणि या बहुतेक विलिनीकरण करारांसाठी ओरिसा आणि छत्तीसगड राज्यांच्या विलिनीकरणाचा आदर्श वापरला गेला, नाही का?
हो, तो एक पॅटर्न बनला होता आणि मग त्यांचं प्रशासन प्रांतीय सरकारांकडे हस्तांतरित केलं गेलं.
आता पुढच्या 11 भागांमध्ये आपण या प्रत्येक राज्याच्या आणि राज्यांच्या गटांच्या कथा आणखी तपशीलवार ऐकणार आहोत. हे सगळे भाग आमच्या टीमने इंडिया स्टेट स्टोरीजवर लिहिलेल्या लेखांवर आधारित आहेत.
हो, आणि हे लेख गुगलच्या नोटबुकएलएमच्या मदतीने आम्ही या ऑडिओ संभाषणात रूपांतरित केले आहेत. लेखांची लिंक शो नोट्समध्ये दिली आहे.
भारतीय स्वातंत्र्यानंतर ना देश उभा राहत होता आणि त्यावेळी शेकडो संस्थानांना भारतात सामावून घेणं हे खरंच एक खूप मोठं आव्हान होतं.
अगदी खरं आहे.
आज आपण याच प्रक्रियेतला एक महत्वाचा पण जरा कमी बोलला गेलेला भाग बघणार आहोत, छत्तीसगडमधल्या त्या 15 संस्थानांचं विलिनीकरण.
बरोबर. छत्तीसगडची संस्थाने.
आपल्याकडे जे स्रोत आहेत, विशेषतः एका लेखातून article14.pdf मिळालेल्या माहितीच्या आधारावर आपण ही जी सगळी गुंतागुंतीची प्रक्रिया होती ती जरा सखोलपणे समजून घेऊया.
नक्कीच. आणि हे समजून घ्यायला थोडी पार्श्वभूमी पण माहीत हवी. म्हणजे बघा, छत्तीसगडमध्ये तेव्हा एकूण 15 लहान मोठी संस्थाने होती. प्रत्येकाचा इतिहास वेगळा, उत्पत्ती वेगळी.
अच्छा.
यात बस्तर हे तसं मुख्य आणि मोठं संस्थान होतं. पण त्यासोबतच सक्ती, सारंगड, चांगभाकर, छुईखदान, जशपूर, कांकेर अशी अनेक होती. कवर्धा, खैरागड, कोरिया, मकडाई, नांदगाव, रायगड आणि उदयपूर ही पण होती.
ओके.
यांचे एक वैशिष्ट्य होतं, त्यांच्यावर आधी नागपूरच्या भोसल्यांचं आणि मग नंतर ब्रिटिशांचं नियंत्रण राहिलं होतं.
अच्छा, म्हणजे त्यांची जी प्रशासकीय रचना किंवा अधिकार होते ते इतर मोठ्या जुन्या संस्थानांसारखे नव्हते म्हणायचे.
अगदी बरोबर. म्हणजे बघा, 1863मध्ये ब्रिटिशांनी इथल्या शासकांना अधिकृत मान्यता दिली खरी, पण त्यांची जी अंतर्गत सार्वभौमत्व होती ना, म्हणजे राज्यकारभारातलं स्वातंत्र्य, ते इतर मोठ्या संस्थानांच्या तुलनेत खूपच कमी होतं. अनेकदा तर प्रांतिक सरकारं त्यांना फक्त मोठे जमीनदारच म्हणून बघायची.
याचा अर्थ काय की जरी ते नावापुरते शासक असले तरी ब्रिटिश सरकारचा त्यांच्या कारभारात हस्तक्षेप करायचा अधिकार हा मोठ्या संस्थानांपेक्षा जास्त होता.
आणि मग त्यांच्या कारभाराचं काय? म्हणजे लोकांच्या दृष्टीने ते किती कार्यक्षम होते? प्रशासन कसं चालायचं तिथे?
तिथेच तर खरी अडचण होती. ही संस्थाने म्हणजे कार्यक्षम प्रशासन चालवण्यात किंवा लोकांना शिक्षण, आरोग्य अशा पुरेशा सामाजिक सेवा पुरवण्यात खूपच कमी पडत होती. आणि अनेक ठिकाणी काय व्हायचं की शासक अल्पवयीन असायचे, मग कारभार बराच काळ ब्रिटिश पॉलिटिकल एजंट्सच्या हातातच राहायचा. यामुळे लोकांमध्ये पण असंतोष होता आणि प्रशासकीय पातळीवर पण बरीच आव्हानं होती.
म्हणजे एका बाजूला अधिकार कमी आणि दुसऱ्या बाजूला प्रशासकीय दुबळेपणा. या पार्श्वभूमीवर विलिनीकरणाची गरज का निर्माण झाली हे आता स्पष्ट होतंय. चला तर मग या प्रक्रियेत नेमकं काय काय घडलं ते बघूया. सुरुवात एका अयशस्वी प्रयत्नाने झाली होती असं ऐकलंय, बरोबर?
हो. कॅबिनेट मिशननी ती सत्ता हस्तांतरणाची घोषणा केली आणि लगेच भविष्याच्या चिंतेने काही संस्थानांनी एकत्र यायचा प्रयत्न केला. ओडिसा आणि छत्तीसगडमधल्या काही शासकांनी मिळून 1 ऑगस्ट 1947 रोजी ईस्टर्न स्टेट्स युनियन असं काहीतरी नाव देऊन एक संघ स्थापन केला.
Eastern states union.
हो. कागदावर कल्पना बरी वाटली असेल, पण प्रत्यक्षात हा प्रयत्न म्हणजे सुरुवातीपासूनच डळमळीत होता.
असं का? काय होत्या त्यात अडचणी?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भागातली दोन मोठी आणि महत्त्वाची संस्थाने, ओडिसामधलं मयूरभंज आणि छत्तीसगडमधलं बस्तर, त्यांनी यात सामील व्हायला नकार दिला.
अच्छा, मोठी संस्थानं बाहेर राहिली म्हणजे.
हो, आणि काही लहान संस्थानही बाहेरच होती. शिवाय जी संस्थाने सामील झाली होती ना, त्यांच्यात काही भौगोलिक सलगता नव्हती, भाषा वेगळ्या, वंश वेगळे, म्हणजे कसलंच नैसर्गिक ऐक्य नव्हतं त्यांच्यात. आणि काय आहे ना, त्यांच्याकडे स्वतःचं प्रशासन चालवण्यासाठी कमाईचा काही खात्रीशीर मार्ग पण नव्हता. आणि सगळ्यात गंभीर गोष्ट म्हणजे हा संघ बनवताना तिथल्या सामान्य लोकांच्या हिताचा किंवा मताचा विचारच केला गेला नव्हता.
बापरे, म्हणजे हा निव्वळ शासकांनी स्वतःचं अस्तित्व कसं टिकेल यासाठी केलेला एक वरवरचा प्रयत्न होता.
अगदी.
या संघाची अयशस्वीता फक्त काही संस्थाने आली नाहीत म्हणून नव्हती, तर स्वातंत्र्यानंतर भारत जो एकसंध होत होता त्या मोठ्या रेट्यापुढे टिकू शकणारा दुसरा पर्यायच नव्हता तिथे, असं म्हणायला हरकत नाही.
अगदी बरोबर. तो संघ म्हणजे वाळूवरचा किल्ला होता. तो कोसळणार हे नक्की होतं. आणि याच काळात ना बस्तर संस्थानाचं महत्त्व अचानक खूपच वाढलं.
बस्तरचं महत्त्व वाढलं ते का? तिथे असलेल्या साधनसंपत्तीमुळे?
हो. बस्तरमध्ये बैलाडीलाचे डोंगर आहेत, तिथे प्रचंड प्रमाणात म्हणजे एकदम उच्च प्रतीचं लोहखनिज आहे, हे ब्रिटिशांना माहीत होतंच.
हो.
पण आता स्वतंत्र भारतासाठी ते आणखीनच महत्त्वाचं ठरणार होतं. आणि इथेच एक अत्यंत गंभीर आणि चिंताजनक बातमी भारत सरकारला मिळाली.
काय बातमी होती ती?
असं कळालं की बस्तरचे जे शासक होते ते तिथल्या लोहखनिजाच्या खाणी एका दीर्घ मुदतीच्या भाडेपट्ट्यावर हैदराबाद संस्थानाला गहाण टाकायच्या तयारीत होते.
अरे देवा, म्हणजे स्वतंत्र भारताची एवढी मोलाची खनिज संपत्ती थेट हैदराबादच्या निजामाकडे जाण्याचा धोका होता. हे तर खूपच म्हणजे गंभीर वळण होतं.
नक्कीच. विचार करा ना, एका बाजूला भारत एकसंध करायचा प्रयत्न सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला देशाच्या अगदी मधोमध असलेलं आणि इतक्या साधनसंपत्तीने भरलेलं बस्तर संस्थान जर भारताऐवजी हैदराबादकडे झुकलं असतं, तर त्याचे किती गंभीर परिणाम झाले असते.
खरंय.
सरदार पटेलांनी याची लगेच नोंद घेतली आणि तात्काळ हालचाल केली. त्यांनी त्यावेळच्या पॉलिटिकल डिपार्टमेंटला स्पष्ट सूचना देऊन हा जो संभाव्य करार होता तो थांबवला.
पण प्रकरण इथेच थांबलं नाही बहुतेक. अफवा अजून काहीतरी वेगळंच सांगत होते असं वाटते.
हो, केवळ खाणींच्या कराराचाच विषय नव्हता, तर अशाही बातम्या येत होत्या की हैदराबाद संस्थान बस्तरमध्ये स्थानिक पातळीवर लोकांना भडकवायचा प्रयत्न करते. तिथला जो तरुण अननुभवी शासक होता त्याला भारतात विलीन न होता स्वतंत्र राहा किंवा हैदराबादमध्ये सामील व्हा असं काहीतरी पटवून द्यायचा प्रयत्न चालू होता.
बापरे, हा तर एक प्रकारे भारताच्या सार्वभौमत्वालाच आव्हान देण्याचा प्रयत्न झाला की. मग आता सरदार पटेलांसमोर आव्हान होतं की या सगळ्या शासकांना एकत्र आणून विलिनीकरणासाठी तयार कसं करायचं? त्यांनी नक्की कोणती पद्धत वापरली असेल?
सरदार पटेलांची भूमिका इथे अत्यंत महत्त्वाची, निर्णायक ठरली. त्यांची खात्रीच पटली होती की हा ईस्टर्न स्टेट्स युनियन काही चालणार नाही आणि तिथले शासक आपल्या प्रजेचं कल्याण करायला असमर्थ आहेत. लोकांमध्ये पण शासकांविरुद्ध असंतोष वाढत होता. पटेलांचं स्पष्ट मत होतं की जर या शासकांना आपल्याच लोकांच्या रागातून वाचायचं असेल आणि भविष्यात सन्मानाने जगायचं असेल, तर भारतात विलीन होणं हाच त्यांच्यासाठी एकमेव सुरक्षित आणि योग्य मार्ग आहे.
पण हे त्या शासकांना पटवणं सोपं होतं का? VP Menon, जे तेव्हा संस्थान खात्याचे सचिव होते, त्यांची काय भूमिका होती यात?
VP Menon यांची भूमिका पण महत्वाची होती. त्यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं होतं. खरं तर सुरुवातीला भारत सरकारने संस्थानांना अंतर्गत बाबतीत स्वायत्तता देऊ असं आश्वासन दिलं होतं. त्या पार्श्वभूमीवर विलिनीकरणासाठी दबाव टाकणं हे त्या आश्वासनाच्या विरोधात जाणारं होतं. पण मेनन यांनी हे मान्य केलं की घडामोडींच्या रेट्यामुळे, म्हणजे बदललेली परिस्थिती आणि संभाव्य धोके लक्षात घेता आता विलिनीकरणाची कारवाई करणं गरजेचं आहे. त्यांनी पटेलांच्या भूमिकेला पाठिंबा दिला.
आणि मग प्रत्यक्ष कृती काय झाली? शासकांना एकत्र कसं आणलं गेलं?
यासाठी 15 डिसेंबर 1947 रोजी सरदार पटेल आणि VP Menon यांनी नागपूरला छत्तीसगडच्या सगळ्या संस्थानांच्या शासकांची एक बैठक बोलावली.
अच्छा, नागपूरला बैठक झाली.
हो, या बैठकीत त्यांनी शासकांशी थेट चर्चा केली. त्यांना त्यांच्या राज्यात जो असंतोष वाढतोय, जी संभाव्य अराजकता येऊ शकते त्याची जाणीव करून दिली. त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबांनो, जर तुम्हाला अंतर्गत अव्यवस्थेपासून संरक्षण हवं असेल तर तुम्ही आपली संस्थाने स्वेच्छेने जवळच्या प्रांतात म्हणजे मध्य प्रांताने बेरारमध्ये विलीन करा. यातच तुमचं आणि तुमच्या प्रजेचं हित आहे.
आणि याचा परिणाम काय झाला? शासकांनी हे मान्य केलं लगेच?
हो, पटेलांचा दरारा म्हणा किंवा मेनन यांची मुत्सद्देगिरी म्हणा, ती कामी आली.
परिस्थितीचं गांभीर्य शासकांच्याही लक्षात आलं असावं. बैठकीनंतर लगेचच 10 शासकांनी विलिनीकरण करारावर सह्या केल्या.
बापरे, 10 जणांनी लगेच?
हो, आणि जे शासक स्वतः हजर नव्हते त्यांच्या प्रतिनिधींनी आश्वासन दिलं की ते आपल्या शासकांच्या सह्या लवकरच मिळवून देतील. आणि ठरल्याप्रमाणे बस्तर आणि इतर 13 छत्तीसगड संस्थाने, म्हणजे एकूण 14, 1 जानेवारी 1948 पासून औपचारिकरित्या मध्यप्रांत आणि Berar, जे नंतर मध्य प्रदेश राज्य बनलं, त्याचा भाग बनली.
ही खरोखरच एक मोठी आणि ऐतिहासिक घडामोड होती. पण ज्या शासकांनी आपली एवढ्या वर्षांची सत्ता सोडली, आपली ओळख सोडली, त्यांच्यासाठी काय तरतुदी केल्या होत्या? त्यांना काही नुकसान भरपाई वगैरे मिळाली का?
हो, हा अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील मुद्दा होता त्यावेळचा. शासकांनी आपली सार्वभौम सत्ता भारत सरकारकडे दिली, या बदल्यात त्यांना काही गोष्टी देण्याचं मान्य केलं गेलं. याला एक प्रकारचा प्राथमिक न्याय असं म्हटलं गेलं.
प्राथमिक न्याय.
हो. सगळ्यात महत्त्वाची तरतूद होती ती म्हणजे खाजगी तनखे. म्हणजे प्रत्येक शासकाला त्याच्या संस्थानाच्या उत्पन्नानुसार भारत सरकारकडून दरवर्षी एक ठराविक रक्कम मिळणार होती.
अच्छा, म्हणजे त्यांच्या राहणीमानाचा दर्जा टिकून राहावा यासाठी ही सोय होती. ही रक्कम साधारण किती होती? काही उदाहरणं देता येतील का?
हो, आपल्या स्रोतांमध्ये याची आकडेवारी आहे. अर्थात सगळ्या 15ची यादी वाचण्याऐवजी आपण काही प्रमुख उदाहरणं बघू. तनख्यांची रक्कम संस्थानाच्या आकारावर आणि उत्पन्नावर अवलंबून होती.
बरोबर.
उदाहरणार्थ, चांदभाकरसारखं जे छोटं संस्थान होतं त्याला सर्वात कमी म्हणजे वर्षाला 17,300 रुपये तनखा मिळाला.
अच्छा.
तर दुसरीकडे नांदगावसारखं तुलनेने मोठं आणि संपन्न संस्थान होतं, त्याला सर्वाधिक म्हणजे 3,53,650 रुपये वार्षिक तनखा मंजूर झाला.
बापरे, खूप फरक आहे हा तर.
हो, बस्तरसारख्या महत्त्वाच्या आणि मोठ्या संस्थानाला 2,10,100 रुपये, तर कोरियाला 2,78,700 रुपये मिळत होते. ही रक्कम त्या काळानुसार बरीच मोठी होती.
नक्कीच. तनख्यांशिवाय अजून काही सवलती होत्या का त्यांना?
हो, तनख्यांसोबतच शासकांना त्यांचे खाजगी राजवाडे आणि इतर काही खाजगी मालमत्ता, म्हणजे त्यात दागिने, रोकड वगैरे असेल, ते स्वतःकडे ठेवायची परवानगी मिळाली.
अच्छा.
तसेच त्यांचे जे वंशपरंपरागत किताब होते, पदव्या होत्या आणि काही विशिष्ट खाजगी सन्मान आणि विशेषाधिकार होते, ते सुद्धा कायम ठेवण्यात आले.
म्हणजे उदाहरणार्थ?
जसं की त्यांना बंदुकीच्या सलामीचा मान मिळणं किंवा त्यांच्या गाडीवर विशिष्ट ध्वज लावण्याचा अधिकार असणं, अशा काही गोष्टी.
म्हणजे एका बाजूला सत्ता गेली, पण दुसरीकडे आर्थिक सुरक्षितता आणि थोडाफार का होईना जुना मानमरातब टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला गेला होता. बरं, प्रशासकीय पातळीवर काय मोठे बदल झाले विलिनीकरणानंतर?
विलिनीकरण झाल्यावर मुख्य उद्देश हाच होता की या संस्थानांचं प्रशासन लवकरात लवकर मध्यप्रांत आणि बेरारच्या प्रशासकीय रचनेत एकदम मिसळून जावं.
हो.
यासाठी तिथले जुने, अनेकदा अन्यायकारक असलेले स्थानिक कर रद्द करण्यात आले. संपूर्ण प्रांताला आणि देशाला लागू होणारे कायदे या नवीन प्रदेशांनाही लागू केले गेले. न्यायव्यवस्था प्रांताच्या व्यवस्थेशी जोडली गेली.
आणि लोकांचा सहभाग?
लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी विलीन झालेल्या संस्थानांमधून 17 प्रतिनिधींना मध्य प्रांताच्या विधानसभेवर नामनिर्देशित करण्यात आलं. आणि विशेष म्हणजे सारंगडचे जे तत्कालीन राजा होते नरेश चंद्र सिंग, त्यांना मध्य प्रांताच्या मंत्रिमंडळात मंत्रिपदही देण्यात आलं होतं.
अरे वा! हे सगळं ऐकल्यावर असं वाटतं की प्रक्रिया बऱ्यापैकी सुरळीत पार पडली. म्हणजे प्रशासकीय एकीकरण झालं, राजकीय प्रतिनिधित्व मिळालं, शासकांना तनखे आणि काही अधिकार मिळाले. पण खरंच शासक या व्यवस्थेवर खुश होते का? त्यांची खरी प्रतिक्रिया काय होती?
नाही नाही, इथेच खरी मेख आहे. वरवर जरी हे सगळं ठीक वाटत असलं तरी मिळालेल्या माहितीनुसार छत्तीसगडचे बहुतेक शासक या प्रक्रियेमुळे अत्यंत नाराज होते.
अच्छा.
नाराज होते.
हो, त्यांना अपमानित झाल्यासारखं वाटत होतं. त्यांनी हे विलिनीकरण अनिच्छेने, म्हणजे फक्त परिस्थितीच्या दबावामुळे स्वीकारलं होतं अशी त्यांची भावना होती. जरी त्यांना तनखे आणि काही विशेषाधिकार मिळाले होते, तरी त्यांची पिढ्यानपिढ्या चालत आलेली सत्ता गेली, त्यांची ओळख गेली, त्यांचं सार्वभौमत्वच संपुष्टात आलं होतं. ही भावना त्यांच्यासाठी खूप वेदनादायी होती. हा निर्णय त्यांच्यावर लादला गेला असं त्यांना वाटत होतं. म्हणजे एकाच वेळी दोन अगदी परस्पर विरोधी चित्र दिसतात. भारताच्या एकीकरणासाठी, प्रशासकीय सुसूत्रतेसाठी आणि कदाचित लोकांच्या भल्यासाठी हे विलिनीकरण आवश्यक होतं असं एकीकडे वाटतं.
बरोबर.
पण त्याचवेळी ज्यांनी शतकानुशतके राज्य केलं त्यांची सत्ता अचानक संपवताना त्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही किंवा त्यांची नाराजी ओढवून घेतली गेली.
अगदी. हीच या प्रक्रियेची गुंतागुंत आहे. एका बाजूला राष्ट्र उभारणीचं एक मोठं ध्येय होतं, राष्ट्रीय सुरक्षा आणि अखंडतेचा प्रश्न होता, मोठ्या लोकसमूहाचा कल्याणाचा विचार होता. तर दुसऱ्या बाजूला शेकडो वर्षांपासून अस्तित्वात असलेली सत्ता केंद्र होती, त्यांचे अधिकार, त्यांच्या भावना आणि त्यांचं भविष्य होतं. या दोन्हीमध्ये समतोल साधणं हे खूप कठीण काम होतं.
तर आज आपण छत्तीसगड संस्थानांच्या विलिनीकरणाच्या या महत्त्वाच्या अध्यायाचा आढावा घेतला. आपण पाहिलं की सुरुवातीला तो ईस्टर्न स्टेट्स युनियनचा प्रयत्न कसा फसला.
हो.
मग बस्तर संस्थानाचं सामरिक महत्त्व आणि हैदराबादच्या संभाव्य हस्तक्षेपामुळे विलिनीकरणाची निकड कशी वाढली, Sardar पटेलांनी अत्यंत निर्णायक भूमिका बजावली आणि परिस्थितीचा दबाव वापरून या संस्थानांना भारतात विलीन होण्यास कसं भाग पाडलं किंवा राजी केलं.
बरोबर.
आणि शेवटी या विलिनीकरणाच्या अटी काय होत्या, ज्यात शासकांना तनखे आणि काही विशेषाधिकार दिले गेले, पण तरीही त्यांच्या मनात कुठेतरी एक नाराजी आणि अपमानाची भावना राहिलीच.
हो, हे विलिनीकरण निसंशयपणे भारताच्या राजकीय एकत्रीकरणासाठी, विशेषतः मध्य भारतातल्या महत्त्वाच्या प्रदेशावर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि बस्तरसारखी सामरिकदृष्ट्या महत्त्वाची साधनसंपत्ती सुरक्षित करण्यासाठी अत्यंत आवश्यक होतं.
नक्कीच.
प्रशासनाचा विस्तार दुर्गम भागांपर्यंत पोचवून तिथल्या लोकांच्या परिस्थितीत सुधारणा करण्याच्या दृष्टीनेही ते एक महत्त्वाचं पाऊल होतं. पण हे सगळं साधताना शासकांच्या सार्वभौमत्वाकडे, त्यांच्या भावनांकडे कुठेतरी दुर्लक्ष झालं आणि एका अर्थाने त्यांच्यावर हा निर्णय लादला गेला. हा या प्रक्रियेचा दुसरा पण तितकाच महत्त्वाचा पैलू आहे.
आणि इथेच एक विचार मनात येतो. राष्ट्र उभारणीचं जे मोठं आणि उदात्त ध्येय असतं, त्यासाठी अनेकदा अशा प्रकारच्या तडजोडी कराव्या लागतात. हे विलिनीकरण जरी लोकांचं कल्याण आणि राष्ट्रीय सुरक्षा या नावाखाली झालं आणि त्यात तथ्य होतच, तरी ते साधताना एका वर्गाला म्हणजे शासकांना त्यांची सत्ता, त्यांची ओळख गमवावी लागली, त्यांना अपमानित वाटलं.
होतच,
मग प्रश्न उरतो की व्यापक राष्ट्रीय हितासाठी अशा स्थानिक किंवा वैयक्तिक स्वायत्ततेचा किंवा भावनांचा बळी देणं कितपत योग्य असतं? राष्ट्र उभारणीच्या प्रक्रियेत हा जो संघर्ष असतो, राष्ट्रीय हित विरुद्ध वैयक्तिक किंवा गटाची स्वायत्तता, त्याचा समतोल नेमका कसा साधायचा? या छत्तीसगडच्या उदाहरणातून यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.